नमस्कार मंडळीनो, आज आम्ही इलव सिमेंट चाळ लालबाग परेलात. कशाक तर तुमका कॅप्शन वाचून कळलाच असत, तरी बी सांगते. श्रीदेव ब्राह्मण सेवा मंडळ वरचीवाडी आडेली मुंबई मंडळाची आज असा मीटिंग. मीटिंगचो विषय म्हणजे श्रीदेव ब्राह्मण सेवा मंडळाचो वर्धापन दिनाचो पूजेच्या कार्यक्रमाची रूपरेषा आखूक सगळे हडे म्हणजे श्री अनिल घाडी यांच्या घराकडे जमलेले असत. बाय माझे बाहेर चपलांची रांग बघून तर वाटतं बरीच जण इलेली असत. त्यात भरीचभर म्हणजे आमच्या दोघांचे चपले. हसत खेळत पूजेच्या कार्यक्रम मंडळाच्या सभासदांनी चायचो घोट आणि बिस्किटाचो घास घेत सभा रंगयल्यानी. उसळीचो बेत ठरता ठरता चुकलो. माणसा मॉप इली म्हणान, नाहीतर मग उसळीचो बेत आत होतोच. मिटिंगीच्या नंतर आम्ही गेलो लाडू सम्राटमध्ये आणि ऑर्डर केलं माझो आवडतो बटाटो वडो. लालबागाक येऊन चुकवचो नये तो म्हणजे लाडू सम्राटचो बटाटो वडो. गरम गरम वडो आणि चटणीवर मिया मारले ताव, एक नंबर. भूक जरा वाढलेलीच होती म्हणून अजून काय तर ऑर्डर केलं थालीपीठ. गरम गरम थालीपीठावर लोण्याचो असो थर लावून सारख्या केलंय. गरम गरम थालीपीठाची चव क्या बात. आणि मगे सोडूचा नाय तर काय तर पियुष गट गट करून पियुष पिलाय. आणि मग आम्ही गेलो थोडा चटपटीत खाऊ घेऊ. चकले आणि सुके पुरे घेऊन आम्ही लागलो वाटेक. आणि आजच्या दिवसाचो खास क्षण म्हणजे आमच्या लालबागच्या राजाचा दर्शन. राजाचे आशीर्वाद घेऊन आम्ही लागलो घरच्या वाटेक अटल सेतूवरून.